पुण्यावरून शिर्डी येथे साईबाबा सुपर स्पेशालिटी रुग्णालयात उपचारासाठी आलेल्या 16 वर्षीय मुलीचा मृत्यू झाल्यानं कुटुंबियांनी रुग्णालय प्रशासनावर गंभीर आरोप केले आहेत. प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे आमच्या मुलीचा मृत्यू झाल्याचं कुटुंबियांचं म्हणणं आहे. पुण्यातील वडगाव शेरी येथील 16 वर्षीय ऋतुजा गणेश वारे हिच्यावर गेल्या 4 दिवसांपासून साई संस्थांच्या सुपर स्पेशालिटी रुग्णालयात हृदयाच्या आजाराबाबत उपचार सुरू होते. पुणे जिल्ह्यातील वारे कुटुंब गेल्या 4 दिवसांपासून साई संस्थांच्या भक्तनिवास साई आश्रमात मुक्कामी होते. 25 नोव्हेंबरच्या रात्री ऋतुजाची प्रकृती अचानक बिघडली. त्यानंतर तिला तात्काळ संस्थांच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मुलीला खूप त्रास होत होता, मात्र रुग्णालयातील डॉक्टरांनी फक्त सलाईन लावून ऋतुजाला ॲडमिट न करता त्वरित डिस्चार्जही दिला. रात्रभर तिची प्रकृती गंभीर होती. सकाळी तिला पुन्हा रुग्णालयात आणलं असता साई संस्थांच्या डॉक्टरांनी काही वेळानं ऋतुजाला मृत घोषित केलं. या गंभीर घटनेनं ऋतुजाच्या आईनं रुग्णालयात मोठा आक्रोश करत साई संस्थांच्या रुग्णालय प्रशासनावर गंभीर आरोप केले. रुग्णालयातील डॉक्टरांनी वेळीच आमच्या ऋतुजावर उपचार केले असते तर ती वाचली असती. कुठल्याही पद्धतीचे व्यवस्थित उपचार ऋतुजावर डॉक्टरांनी केले नाही, अशी प्रतिक्रिया ऋतुजाच्या आईनं आक्रोश करत माध्यमांना दिली.
तुम्हाला पाहिजे काय? तुम्ही ट्रीटमेंट केलं काय? तुम्ही आम्हाला दावून दिलं की त्या लेकरावर काय झालं आणि हे हे केलंय आम्ही. दावून द्या, दावून द्या, तुम्ही दावून द्या. काळीज फाटतंय, भरून देताय का? देताय का भरून? तुमच्या एका गलतीमुळे माझं काळीज फाटलं, फाटलं माझं काळीज. देता का तुम्ही भरून? देता का? कुठे गेला तो डॉक्टर? ती नरस? उशीर होतो तिला, उशीर होतो 6 वाजता घरी जायला तिला. तिची लेकर आहेत घरी, तिला उशीर होतो, तिला उशीर होतो जायला. पटा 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 उरकती आणि निघून जाती. तुला लेकरं इलाज करायला ठेवले, कामाला ठेवले का? तुला पगार घ्यायला ठेवलंय नुसता महिन्याचा फुकटचा? हा, तुला पगार घ्यायला ठेवलंय इथं का फुकटचा? लेकर बाळाचा जीव घ्यायला ठेवलाय तुला इथं? तुला तुझं घर पडलंय इथं? पेशंट महत्वाचं नाहीये तुला? तू कशाला करते इथं नोकरी? नको करू, घरी जा तुझ्या, तुझ्या घरी जाऊन तुझं घर बघ. नको करू इथं तू नोकरी. काय अधिकार नाही तुला इथं नोकरी करण्याचा. नोकरी करून जाऊ दी, लेकर बाळांना मारून छान मारून टाकलं. दिवसापासून आलो होतो, 4 दिवसापासून इथं आम्ही आलो होतो. 4 दिवसापासून आम्ही 500 रूम मध्ये रूम घेतलो होतो 200 रुपयाचं. तिथं आम्ही 4 दिवसा शुक्रवारी आम्ही इथं आलेलो आहे. मग आम्ही इथं 4 दिवस राहिलो. काल रिपोर्ट, रक्ताचा रिपोर्ट, सगळा रिपोर्ट दावल्यानंतर ऑपरेशन होईल असं डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं. त्यानंतर आम्ही सगळं रिपोर्ट वगैरे काढलं. सिटी स्कॅन काल आम्ही केलं. सिटी स्कॅन केल्यानंतर पुरीला खूप त्रास व्हायला लागला, उलट्या वगैरे व्हायला लागला. पुरगी पूर्ण हायपर झाली होती, तिला काही सुधरत नव्हतं. त्याच्यानंतर आम्ही इथं दवाखान्यात घेऊन आलो. दवाखान्यात घेऊन आल्यावर डॉक्टर लोकांनी व्यवस्थित उपचार दिला पाहिजे का नाही दिला पाहिजे ना?
तर आम्हाला तो उपचार व्यवस्थित भेटला नाही. त्या लोकांनी आम्हाला बाहेरून इंजेक्शन सलाईन वगैरे आणायला लावली. आम्ही ती लावली वगैरे, तिला तिथं ठेवली तिने अर्धा तासासाठी. पुरगी व्यवस्थित झाली जराशी, तिच्या अंगातनं खूप घाम वगैरे निघाला, जरा त्यांना बरी दिसली पुरगी. आम्ही म्हणलं आम्ही काय जात नाहीत ना, पुरगी माझी खूप मला सिरियस दिसती, मी काय जाणार नाही. ते म्हटले तुम्ही आता जावा, तुमचे डॉक्टर आल्यानंतर उद्याच्याला तुम्ही इथं या, तुम्ही इथं उद्याच्याला या असे बोलले. उद्याच्याला या, रात्रभर पुरगी थडपडली, रूमवर घेऊन जावा बोलले. एवढ्या सिरियस पेशंटला मी रूमवर घेऊन गेले. या लोकांनी इथं काय केलं नाही केल्यामुळं मला बी काय ऑप्शन नव्हतं, मी घेऊन गेले रूमवरती. रूमवरती घेऊन गेले पुरगीला. रात्री काय झालं, रात्री 2-1 वाजूस तर पुरगी मस्त सगळ्यांची व्हिडिओ कॉलवरती बोलत होती, व्यवस्थित होती. सकाळी पुरगीला काय झालं काय नाही काय समजलं नाही. आणि इथं आल्यानंतर ते लोक म्हणतात पुरगीची डेथ झाली. हा कसला न्याय आहे ह्यांचा? तुम्ही न्याय द्या मला. ऋतुजा गणेश वारे पुरीचं नाव आहे, वय पुरीचं 16 वर्ष होतं. मी पुण्यातून आलेले आहे. पुण्यातून ज्युपिटर हॉस्पिटलमधनं मला इथं पाठवलं होतं. माझ्याकडे कागदपत्र कमी पडत होते, त्याच्यामुळं मला इथं म्हणले महेश मिस्त्री डॉक्टर आहे, ते तुमच्या पुरीचं चांगलं ऑपरेशन करतील. डॉक्टरांनी सुद्धा मला चांगलं हे दिलं होतं की पुरीचं ऑपरेशन व्यवस्थित होईल, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, लहानपणापासून तिला तो आजार आहे, तिला काय होणार नाही. तिला हार्टचा त्रास होता, हार्टचा प्रॉब्लेम होता, तर तिला हृदयविकार होता. त्या लोकांनी सांगितलं होतं की पुरीला काही होणार नाहीये, तुम्ही तपासणी करून घ्या व्यवस्थित. ह्या लोकांनी रात्री रिस्क नाही घेतल्यामुळं पुरी संघ हा अन्याय घडलेला आहे. तिथले सिस्टर तिला जायला उशीर होतो, तिच्या घरचं मेन जरुरी आहे, इथं पेशंट मरायला लागले ते जरुरी नाही आहे तिला. तिला उशीर होता, तिला उशीर होत होता, तिला घरी जायचं होतं. माझ्या पुरीला तिनं पटापटापटा हे केलं आणि घालून दिलं माझ्या संग. माझ्या लेकराचं ह्या गोष्टीमुळं माझ्या लेकराचं हे सगळं झालेलं आहे. या दवाखान्यावर तुम्ही कारवाई करावी आणि मला न्याय द्यावा आणि माझ्या लेकराला तुम्ही न्याय द्यावा, अशी माझी नम्र विनंती आहे तुम्हाला. आणि परत सुद्धा मी इथं येईन, माझा आत्मा जवळ शांत नाही होत तवर मी ह्या दवाखान्यापाशी 100% येणार, 100% येणार.
या घडलेल्या संपूर्ण प्रकाराबाबत साई संस्थानच्या सुपर स्पेशालिटी रुग्णालयाच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता त्यांनी ऋतुजा वारे हिला रुग्णालयात दाखल केल्यानंतर तिच्यावर आवश्यक ते सर्व प्राथमिक उपचार वेळोवेळी करण्यात आले असल्याची प्रतिक्रिया दिली.
आज सकाळी जे आपल्याकडे 14 वर्षीय पेशंट मुलगी जी ॲडमिट झाली होती, she was having pulmonary oedema हा तिला होता आणि त्या पल्मनरी इडिमाचं इव्हॅल्युएशन आम्ही करत असताना आमच्या लक्षात आलं की तिला ॲओर्टिक स्टेनॉसिस पण होतं. ECGमध्ये ते क्लिअर कट तसं दिसत पण होतं. आपण सकाळी रुग्णाला आपल्यातर्फे पूर्ण प्रयत्न केले रिवाईव्ह करायचे, त्याप्रमाणे त्याला कॅज्युअलिटीला ट्रीटमेंट पण देण्यात आली, पण unfortunately that patient could not be revived and she had died.
केव्हा आपल्याकडे ते आले होते उपचारासाठी आणि ही डेथ केव्हा झाली?
नाही, काल जेव्हा पेशंट आपल्याकडे आले होते त्यावेळेस patient was fine and there was no immediate concern. त्यांनी डॉक्टरांना दाखवलं काल. काल डॉक्टरांनी त्यांना काही तपासण्या पण सांगितल्या होत्या करून आणायला, पण तिथून ते तपासण्या केल्या त्यांनी आणि घरी गेले मला वाटतं. आणि जेव्हा परत आज सकाळी पेशंट आणले तर पेशंट एकदमच बॅड होत कंडिशनमध्ये होता आणि ॲओर्टिक स्टेनॉसिस हा असा प्रकार त्याला त्यावेळेस.
काय काय उपचार आले जेव्हा आपल्याकडे सकाळी आले?
नाही, आपल्याकडे जेव्हा पेशंट आला तेव्हा आपण रिवाईव्ह करायचे पूर्ण प्रयत्न केले. जे जे काय आपल्यातर्फे फर्स्ट हे रिस्पॉन्स असतो तो आपण पूर्ण त्या पेशंटला दिला इमर्जन्सीमध्ये कॅज्युअल्टीला. But unfortunately patient could not respond to that treatment because she was under already there was pulmonary edema and on top of that तिला अयोर्टिक स्टेनॉसिस पण होतं.
हा जो आजार होता हा पूर्वीपासून होता की?
आमच्या असं प्रथम याच्यात तसं हे आहे की काही वॉल डिफेक्ट्स असल्यामुळे आधीपासून त्यांना
आता महिला जी आहे ती खास करून स्टाफवर आरोप करते की त्यांनी व्यवस्थित बघितलं नाही.
नाही, त्यांचं आतापर्यंत प्रशासनाकडे कुठल्याही पद्धतीचं काही अजून आलेलं नाही किंवा त्यांनी तशा पत्राचं कुठलं निवेदन देखील आम्हाला दिलेलं नाही. तसं काही असेल तर आम्ही त्याच्यात लक्ष
निवेदन जरी दिलं नाही तरी त्यांच्या आक्रोशामध्ये त्यांनी एका नर्सच्या हलगर्जीपणाकडे वक्तव्य केलं होतं.
नाही, आता कसं असतं, आपल्या जवळचे जेव्हा इतक्या वर्षाचे एखाद्या नातेवाईकाचं किंवा एखाद्या रुग्णाच्या याचा डेथ होतो तेव्हा एक साधारणपणे माणसाची जी भावनिक स्थिती असते ती थोड्या आक्रोशाची असते आणि आम्ही त्याच्यासोबत सहानुभूतीपूर्वक, कारण आम्हाला आता over the period of time कॅज्युअलिटीला treatment देत असताना हे समजते की नातेवाईकांची जी भावनिक परिस्थिती असते त्याला आता आम्ही लोक व्यवस्थित हँडल करतो, आम्हाला माहिती असते. त्यामुळे असं पद्धतीचं काही झालं नाही, असं कुठला प्रकार घडला.
Okay sir, ठीक.
या संपूर्ण प्रकाराबाबत साई संस्थांच्या वरिष्ठांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करणं गरजेचं असून साई संस्थांच्या रुग्णालयातील मागील कालावधीत देखील असेच गंभीर प्रकार झाले असून दोषी अधिकाऱ्यांवर चौकशी करून तात्काळ कारवाई करावी अशी मागणी नागरिक करतायत. एसएन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.